रोजगार हमी हा शासनाचा कर आहे, तो आपल्याला भरावाच लागेल आणि कचरा घनकचरा तो पण भरावा लागेल. शासनाचा जी आर आहे. फक्त आपली मागणी आहे तेवीस टक्के की एकोणीस किंवा वीस करा. सगळ्यांचं म्हणणं एकच असायला हवं. तर आपण बोजा भरू शकत नाही. ते म्हणले दहा वर्ष केली नाही, दहा वर्ष नाही केली, तुमची चूक आहे. आता त्यांनी तेवीस टक्के केलं, आपल्याला तो मान्यच नाही.
आता तुम्ही ही दृश्य पाहिली ती Rajgurunagar नगर परिषदेतील आहेत. नगर परिषदेच्या अवास्तव करवाढीविरोधात Rajgurunagar शहरातील नागरिकांनी नगर परिषदेत मोठा गोंधळ घातला. कर कमी करा नाहीतर आंदोलन करू असा इशाराही त्यांनी दिला. काय झाला सगळा सावळा गोंधळ, आपल्या आजच्या स्पेशल स्टोरीमध्ये आखो देखा हाल आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. पण त्यापूर्वी Headlines. कमाल कर घेता मग सुविधा कुठे आहेत? संतप्त नागरिकांचा Rajgurunagar नगर परिषदेला सवाल. करवाढीवरून नगर परिषदेत गोंधळात गोंधळ, नागरिक आक्रमक. Khed तालुक्यात सेहेचाळीस पॉईंट सत्याहत्तर टक्के पेरण्या पूर्ण. पावसाच्या हजेरीनुसार टक्क्यात हळूहळू होते वाढ. भात रोपं तरारली, आणखीन पावसाची प्रतीक्षा. कृषी संजीवनी सप्ताहानिमित्त ग्रामीण भागात वृक्षदिंडी. नवखंड माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी काढली वाजत गाजत मिरवणूक. फोर्टीन ट्रीज फाउंडेशन आणि पर्यावरण जागर प्रतिष्ठानचा पुढाकार. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीला बातमी आहे शिवराज्याभिषेकाची. Chakan औद्योगिक वसाहत परिसरातील ग्रामस्थ, कर्मचारी, कंपन्यांमधील अधिकारी यांच्या वतीनं शिवराज्याभिषेक अर्थात हिंदू साम्राज्य दिनाचे आयोजन करण्यात आलं होतं. कामगार, पोलीस, शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, राजकीय नेतेमंडळी तसेच गावकऱ्यांनी यावेळी कार्यक्रमाला गर्दी केली. या कार्यक्रमात पन्नास कलाकारांनी शिवराज्याभिषेक महानाट्य सादर केलं. त्याचबरोबर कारगिल युद्धात शौर्य दाखवलेल्या दीपचंद फौजी यांचाही सत्कार करण्यात आला. फेडरेशन ऑफ Chakan इंडस्ट्रीजच्या सभासदांपैकी फेडरेशनचे अध्यक्ष शिवहरी हालन, सभासद Sudhir Mungse, राजीव रांका, नितीन भागवत यांनी या कार्यक्रमासाठी आर्थिक मदत केली. यावेळी कृष्णकुमार गोयल, भारत भारतीचे राष्ट्रीय अध्यक्ष विनय पात्राळे, फेडरेशन ऑफ Chakan इंडस्ट्रीजचे सचिव दिलीप बटवाल, मुकुंद पुराणिक आदी उपस्थित होते. पश्चिम पट्ट्यातील वाडा येथे भीमाशंकर ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेची वार्षिक सभा झाली. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी संचालक स्वर्गीय बाळासाहेब शेटे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त वाडा ग्रामपंचायत भीमाशंकर पतसंस्थेच्या वतीनं वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात आला. यावेळी कात्रज दूध संघाचे माजी संचालक शेखर शेटे, पतसंस्थेचे चेअरमन रोहिदास शेटे, सरपंच रुपाली मोरे, माजी सभापती कारुराम सुपे, भीमाशंकर दूध उत्पादक संस्थेचे संचालक रमेश पावडे आदी उपस्थित होते. तसेच यावेळी वाडा ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, भीमाशंकर पतसंस्थेचे सर्व संचालक, सभासद आणि ग्रामस्थांच्या वतीनं स्वर्गीय बाळासाहेब शेटे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. आता पाहूया अपडेट खरीप हंगामाच्या पेरणीची. दमदार पावसाच्या प्रतीक्षेनंतर यंदा खरीप हंगामी पेरण्यांचा आकडा थोड्या धीम्या गतीनं वाढताना दिसत आहे. जसजसा पाऊस हजेरी लावतो तसतसा आकडा वाढताना दिसतो. Khed तालुक्यात एकूण सरासरी पेरणी क्षेत्रापैकी सेहेचाळीस पॉईंट सत्याहत्तर टक्के पेरणी आटोपली आहे. कोणत्या पिकाच्या किती टक्के पेरण्या झाल्या चला पाहूया. Khed तालुक्यातील सरासरी अकरा हजार नऊशे सत्तावीस हेक्टर तृणधान्याच्या क्षेत्रापैकी एक हजार सातशे एकोणसाठ पॉईंट नऊ टक्के क्षेत्रावरील लागवड पूर्ण झालेली आहे. ही एकूण क्षेत्राच्या चौदा पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के एवढी आहे. यामध्ये पश्चिम पट्ट्यात प्रमुख पीक असलेल्या भाताच्या रोपवाटिका क्षेत्राची शंभर टक्के पेरा झाला आहे. तालुक्यात सरासरी एक हजार सातशे बेचाळीस पॉईंट तीन टक्के हेक्टर क्षेत्रावर कडधान्य पिकतं. या क्षेत्रापैकी एकशे पंच्याऐंशी हेक्टर क्षेत्राची पेरणी पूर्ण झाली आहे. खरीप हंगामी पिकांच्या सरासरी तेवीस हजार एकाहत्तर पॉईंट एक हेक्टर क्षेत्रापैकी चौदा हजार एकोणपन्नास हेक्टर क्षेत्राचा पेरा पूर्ण झाला आहे. म्हणजेच Khed तालुक्यात आतापर्यंत साठ पॉईंट नव्वद टक्के खरीप हंगामी पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. आता बातमी आहे कृषी संजीवनी सप्ताहाची. पारगाव तर्फे Khed गावातील श्री नवखंड माध्यमिक विद्यालयात कृषी संजीवनी सप्ताह उत्साहात साजरा झाला. सप्ताहाच्या निमित्तानं विद्यालयाने वृक्षदिंडी सोहळाही आयोजित केला होता. या दिंडीत विद्यार्थ्यांनी वेशभूषा केल्या होत्या. विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकासोबतच दिंडीचे गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. झाडे लावा झाडे जगवा या घोषणांनी विद्यार्थ्यांनी गावचा परिसर दणाणून सोडला. वेताळ येथील फोर्टीन ट्रीज फाउंडेशन आणि पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे राजन जांभळे यांच्या प्रयत्नातून गावच्या गायरानावर सुमारे चौदा हजार देशी झाडे लागवडीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे संचालक बाळासाहेब गवते, एकनाथ वाळुंज, सरपंच नंदा पानसरे आदी उपस्थित होते. साधारणतः एक महिना वय असलेले सहा वासरे एका वाहनातून गर्दी करून घेऊन जाताना पोलिसांनी कारवाई केली. बहुळ चौक ते चिंचोशी रस्त्यालगत दरगुडे वस्ती येथे चोवीस जून रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास पोलिसांनी ही कारवाई केली. या प्रकरणी Chakan पोलिसांनी तिघांना अटक केली असून वासरे विकणाऱ्या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजिज बाबूलाल इमानदार वय चव्वेचाळीस राहणार पाबळ तालुका शिरूर, मंगेश ज्ञानेश्वर थिटे वय छत्तीस केंदूर आणि करण कैलास साळुंके वय वीस राहणार मोतीनगर पाबळ असे अटक करण्यात आलेल्या तिघांची नावे आहेत. भाऊ राऊत राहणार निमगाव, पिंटू कदम राहणार चिंचोशी आणि बंडू गाडगे राहणार दावडी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बहुळ चौक ते चिंचोशी रस्त्यालगत असलेले दरगुडे वस्ती रस्त्यावर चोवीस जूनच्या रात्री साडेदहाच्या सुमारास अटक आरोपींनी संगनमत केलं. एका वाहनातून साधारणपणे एक महिन्याचं वय असलेली सहा वासरे कत्तलीसाठी घेऊन जाताना मिळून आली. तर भाऊ राऊत, बंडू गाडगे आणि पिंटू निकम यांनी पैशासाठी वासरे कत्तलीसाठी विकली म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आता बातमी आहे रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची. आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांची नावे रेशन कार्डवर अद्ययावत करण्यासाठी त्यांची व्हेरिफिकेशन करून घेणं आता बंधनकारक आहे. रेशन कार्डात समाविष्ट असलेल्या प्रत्येक आधार कार्डचे व्हेरिफिकेशन आणि त्याची ई के वाय सी करण्याचे आवाहन शासनाच्या पुरवठा विभागाकडून करण्यात आलं आहे. ज्यांचे व्हेरिफिकेशन राहिले असेल त्यांनी तीस जूनपर्यंत कुटुंबियांचे व्हेरिफिकेशन करून घ्या, अन्यथा व्हेरिफिकेशन न झालेली नावे रेशन कार्डमधून वगळली जाणार आहेत. आता वळूया आपल्या स्पेशल रिपोर्टकडे. काही दिवसांपूर्वी Rajgurunagar नगर परिषदेने करवाढ केली. नगर परिषदेने करवाढ करून कर तेवीस टक्के केलेले आहेत. या करवाढी विरोधात कोणाला काही हरकत असेल तर त्याबाबत नगर परिषदेकडे हरकत नोंदवावी असे नगर परिषदेकडून कळवण्यात आले होते. त्यानंतर अडीच हजाराहून अधिक नागरिकांनी त्यावर हरकती नोंदवल्या आहेत. त्यानंतर हरकतींवर नगर परिषदेत सुनावण्याही सुरू आहेत. परंतु या सुनावण्यातून काही निष्पन्न होतंय का? नागरिकांच्या तक्रारींना नगर परिषदेकडून केराची टोपली तर दाखवली जात नाही ना? या सगळ्यावरून बुधवारी नगर परिषदेमध्ये गदारोळ झाला. जमलेल्या तक्रारदार नागरिकांनी या करवाढीविरोधात आपली आग ओकली. एवढंच नाही तर कायद्याची जाण असलेल्या नागरिकांनी कायद्याच्या भाषेतच नगर परिषद प्रशासनाला जाब विचारला. काय झाली करकर ते पण पहा.
एकत्रित कर महाधिकाऱ्यामध्ये एकशे चौदा कलम खाली आपल्याला दोन मध्ये दिलेले ब वर्ग अ वर्ग नगरपालिकेला एकोणीस ते ते पंचवीस टक्के, बरोबर आपली आहे का त्याच्यात नाही. ब वर्गाला किती आहे? चोवीस टक्के कमाल, किमान आहे सात अठरा टक्के. आपली आहे क वर्ग नगरपालिका, त्याला किती आहे? सतरा टक्के किमान आहे, कमाल तेवीस टक्के. आपली प्रथम आकारणी होती, पहिल्यांदा करताना सतरा किंवा अठरा किंवा एकोणीस करावी त्यांनी. तेवीस टक्के तुम्ही करू शकत नाही ना. क वर्ग नगरपालिका नियमातच आहे, तर मग आपल्याला ती मान्यच नाही. तुम्ही म्हणता आम्ही दहा वर्षांनी करतो, कधी करा तुम्ही. प्रथम नगरपालिका आहे, प्रथम कर आकारणी घ्यायचा, नागरिकांना एवढा बोजा टाकताय तो तुम्हाला टाकता येत नाही ना. टप्प्याटप्प्याने करा तुम्ही. मी Chakan नगरपालिकेत टॅक्स अधिकारी होते, मी तिथं मी टॅक्स आकारणी केली, मी ठराव करून बावीस टक्क्यांनी केले ब वर्ग नगरपालिका असताना. मला करता आले असते ना चोवीस टक्के, तर नागरिकाचा विचार करून ते करायचं असतं. आपली आहे क वर्ग नगरपालिका, काय सुविधा? सुविधा नाही आहे आणि तुम्ही टॅक्स भरपूर घेताय. आणि तेवीस टक्के आमचं म्हणणं आहे तेवीस टक्के तो कमी करा. बाकी शिक्षक वृक्ष रोजगार आम्ही आज शासनाचा कर आहे तो आपल्याला भरावाच लागेल आणि कचरा घनकचरा तो पण भरावा लागेल, शासनाचा जी आर आहे. फक्त आपली मागणी आहे तेवीस टक्के की एकोणीस किंवा वीस करा. सगळ्यांचं म्हणणं एकच असायला हवं. तर आपण बोजा भरू शकत नाही. ते म्हणले दहा वर्ष केली नाही, दहा वर्ष नाही केली, तुमची चूक आहे. आता त्यांनी तेवीस टक्के केलं, आपल्याला तो मान्यच नाहीये.
सतरा टक्के
आता नियमानुसार किमान आहे सतरा, हा किमान सतरा लागू आहे आणि कमाल तेवीस आहे, तर तुम्ही तेवीस
किमान करावी. कमालचा संबंध सुविधा नाही, कमाल द्यायचा प्रश्नच येत नाही.
प्रश्नच येत नाही. तुम्ही सतरा किंवा अठरा करू शकता.
आलेला ग्रँट आलेला ग्रँट कुठे वळवला यांचं यांनाच तपास नाहीये.
त्यांना त्यांचं म्हणणं आहे की दहा वर्ष टॅक्स आकारणे ही तुमची चूक आहे. तुमची चूक नागरिकावर चालू करत नाही ना तुम्ही. तुम्ही आहे ते सुविधा द्या, आम्ही मान्य करतो सगळं आहे का नाही ते. पाणी काय कचऱ्याचं पाणी येतं आहे येतात पाण्यात. गरीब लोक पाच पाच दहा दहा रुपयाला डबे घेऊन येतात, परवडणार आहे का कोणाला? पाण्याची सोय नाही तुमची.
नाही नाही मॅडम, ते पाणी देतात ते सांडपाणी देतात, ते पण वेळेवर देत नाहीये.
अहो सांड पाण्याचं जाऊ, सांड पाण्यात पण घाण येते. लोक कोण फिल्टर लावून घेणार आहे? दहा दहा वीस हजार गरीब करणार आहे का ते?
झाडलोट होत नाही गावात.
आमच्या आईला तर येतच नाही झाडायला कुणी. आम्हीच आमचं झाडू स्वच्छ करतो का? आपल्याला माहिती आहे काय असतं ते.
आणि आज सुद्धा आहे ना, सगळ्या गावाचे जे अर्ज आलेत, अडीच तीन हजार काय अर्ज असतील, तक्रार अर्ज, एकत्र त्यांनी सुनावणी घ्यायला पाहिजे ना. आज एक काहींना आठचा टायमिंग दिलाय, काहींना अकराचा दिलाय, काहींना तीनचा दिलाय. का तर लोक एकत्र जमू नये, गोंधळ होऊ नये. आणि आता ते या ठिकाणी हजर नाहीयेत. कुठल्या अधिकाऱ्यांशी बोलायचं आपण?
तेव्हा सगळ्यांचं म्हणणं एकच असायला पाहिजे, एकोणीस करा किंवा वीस करा, तेवीस आम्हाला मान्य नाहीये.
सतरा टक्के, एकोणीस पण नाही, कमीत कमी सतरा.
मिनिमम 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 सतरा टक्के.
सतरा सतरा मिनिमम सतरा.
या दिवशी सुविधा द्या, त्या दिवशी सुविधा द्या, त्या दिवशी करा.
आधी क क वर्ग नगरपालिका आहे,
पहिल्यांदा सुविधा द्या. शासनाचा येणारा पैसा कुठे जातो?
क वर्ग नगरपालिका आहे, आम्हाला हा टॅक्सच पाहिजे, आम्हाला मान्य नाही, आम्ही भरणारच नाही. कोणी काही करा, आमची जप्त्या करा, काही करा, आम्ही काहीच करू शकत नाही. नगरपालिका काही करू शकत नाही,
कर रचनेमध्ये जे जे कर लावलेले आहेत त्या त्या करणाच्या संबंधातल्या पूर्तता नगर परिषदेने केलेत का?
ते शासनाचे कर आहे. हा
आणि त्या जे केल्याच नाही, तुम्ही टॅक्स लावताय आणि जो टॅक्स तुम्ही
वृक्ष कर हा वृक्ष कर हा नगरपालिका वृक्षारोपण करतात त्याचा. आपला व्यवसाय करा हा व्यवसायावर असतो, शिक्षण कर शासनाचा असतो, शिक्षणासाठी दिलेला असतो. व्यवसाय कर हा आपला व्यवसाय जे असतो दुकानदार असतो त्याला व्यवसाय कर असतो. आणि मलमूल्य कर असतो आपला जो कचरा, तो शासनाने दिलेला जी आर आहे त्यानुसार तो टॅक्स घ्यायलाच लागतो, पण ते घर आहे.
नाही नाही, घ्यायला लागतो मान्य आहे आम्हाला, पण त्या सुविधा द्यायला का आम्हाला सुविधा त्या घेऊन आमच्या
मग तुम्ही सुविधा करा, हा तुम्ही वसुली करा द्या.
त्याच्या बद्दल सुविधा द्या ना.
तुम्ही.
शिक्षण कर पण त्यांनी लावलाय. आता मॅडमचं म्हणणं आहे तो शासनाचा कर आहे, शिक्षण कर लागला पाहिजे. पण आपल्या गावातली शाळा एक तर खाजगी आहेत एम जी व्ही सारख्या, आणि दुसऱ्या शाळा आहेत त्या झेडपीच्या आहेत. नगरपालिकेच्या शाळा आहेत का? नाही आहेत. मग कसला आलाय शिक्षण कर?
नाही तो शिक्षण कर शासनाकडे जातो, शासनाकडे ऑल महाराष्ट्रात ऑल याच्यात जातो.
शासनाकडे जातो. हे बघा मॅडम, मग काहीतरी त्याच्यावर पण व्हायला पाहिजे ना की शिक्षण हे झेडपीकडे आहे, मग झेडपी बघेल आमच्याकडनं शिक्षण कर घ्यायचा की नाही तो.
हा
नगरपालिका का घेतीये?
ऐका, तुम्ही शिक्षण कर कोणी भरला नाही भरला तर नगरपालिकेच्या जो निधी असतो त्याच्यातून तो आपाप खर्च केला जातो, ते नगरपालिका जबाब नसते.
आणि पाणीपट्टी, पाणीपट्टी तर मात्र इतकी घेती की ज्याचं नाव ते पाणी कमी दाबानी, आणि पाणी तर येतच नाही.
आणि पाणी तर काही देत नाही.
गेल्या पंधरा वर्षात पंधरा वर्षात तर रा- Rajgurunagar मध्ये स्वच्छ पाणी नाहीये.
कचरा पाणी येतो, कचरा.
रोज पाण्याची बाटली घ्यायची, ते पण कोणीतरी म्हणायचं अरे त्याच्या बोरिंगचं पाणी चांगलं आहे बरं का, मग आपण दुसऱ्या दिवशी तिकडं जायचं, याच्या बोरिंगच्या पाण्याला जरा जास्त क्षार आहे, तिकडं नको. म्हणजे ते पण आपल्याला रोज उठून बदलावं लागतंय.
आणि गरीब लोकांना परवडणार आहे का रोज दहा रुपयाचं आणि हाताचे पोट काम करतं.
प्रत्येकाला परवड न परवडणार आहे, म्हणजे गरीबालाच असं काही नाही, कोणालाच न परवडणार आहे.
आता जे बोलवलंय लोकांना नोटीस.
नगर परिषदेने आपल्या अधिकाराच्या कमाल पातळीवर कर आकारणी केलेली आहे. तुम्ही व्हिडिओत पाहिलं तसं Rajgurunagar नगर परिषदेला क दर्जा असल्यामुळे किमान सतरा ते कमाल तेवीस टक्के कर आकारणी करण्यात येते. सध्या तेवीस टक्के कर आकारणी सुरू आहे, परंतु नगर परिषद त्या दर्जाच्या सुविधा देते का हा प्रश्न खरा गंभीर आहे. नागरिक म्हणाले तसे Rajgurunagar शहराला गेले कित्येक वर्ष पाण्यासाठी वणवण करावी लागते. शहरात ठिकठिकाणी दिसणाऱ्या सांडपाणी आणि कचऱ्याच्या ढिगांवरून कोणीही शहराच्या स्वच्छतेचा दाखला देऊ शकत नाही. शहरात नगर परिषदेची एकही शाळा नाही. रस्त्यावरील अतिक्रमण, पाणी प्रश्न, स्वच्छता, नागरिकांसाठी असलेल्या योजनांची अंमलबजावणी असे कितीतरी प्रश्न Rajgurunagar शहरातील नागरिकांसमोर आहेत. नगर परिषदेने या प्रश्नांसाठी काही ठोस पावले उचलल्याचंही कोणाच्या तोंडून आलं नाही. मग ही कमाल कर आकारणी का, असा साधा सरळ आणि तितकाच महत्त्वाचा प्रश्न नागरिक विचारत आहेत. त्यांना त्यांची उत्तरे नाही मिळाली तर नागरिक आंदोलन करतील. आणि विशेष म्हणजे शहराचं नेतृत्व करणारी सारे पुढारी नेते गप्प का, या निमित्तानं हा प्रश्न उपस्थित झाला आहे. पण नगर परिषदेत झालेल्या या सगळ्या तमाशानंतर नगर रचना विभाग, नगर परिषद प्रशासनाला जाग येईल का हे पाहावं लागेल. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.